नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी नवीन अपडेट. शक्तीपीठसाठी राज्यातून तब्बल आठ हजार हेक्टर भूसंपादन होणार. जिल्ह्यानिहाय संपादित होणारी जमीन जाणून घ्या. कोल्हापूर शक्तीपीठ महामार्गासाठी राज्यातील हजार आठ हजार सहाशे पंधरा हेक्टर भूसंपादन होणार आहे. सर्वाधिक क्षेत्र सोलापूर तर सर्वात कमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संपादित होणार आहे. बारा जिल्ह्यातून एकोणचाळीस तालुके तीनशे एकाहत्तर गावाच्या हद्दीतून या महामार्ग जाणार आहे. जमिनीची प्रत्यक्षात मोजणी पूर्ण झाल्यानंतर गटनिहाय शेतकऱ्याची संख्या निश्चित होणार आहे. मोठ्या संख्येने शेतकरी बाधित होत असल्याने दिवसेंदिवस विरोध वाढत आहे. शक्तीपीठ महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्गमधील पत्रादेवी असा आठशे दोन किलोमीटर होणार आहे. राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, गोवा राज्याशी महामार्ग जोडणार आहे. धार्मिक पर्यटन वाढण्यासाठी शासनाचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. म्हणून सरकार शेतकऱ्याकडून विरोध झाला तरी शक्तीपीठ करण्यासाठी आक्रमक भूमिका घेत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ महामार्गाचे काम तीन वर्षात पूर्ण करण्याचे नियोजन आहे. पण महामार्गासाठी सर्वात जास्त जमीन खाजगी शेतकऱ्यांची जाणार आहे. यामध्ये जमीन कमी असणाऱ्या शेतकऱ्या मोठ्या संख्येने आहेत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये महामार्ग आखणीस अंतिम मान्यता, पण शक्तीपीठ महामार्गाच्या अंतिम आखणीस सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये शासनाने अंतिम मंजुरी दिली होती. पण याला विरोध झाल्याने आणि शा लोकसभा निवडणुकीत फटका बसल्याने शासन सावधपणे महामार्गाचे काम करताना दिसत आहे. म्हणूनच आजपर्यंत महामार्गासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी पूर्ण झालेली नाही. जिल्हानिहाय संपादित होणारी जमीन हेक्टरमध्ये अशी. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवर तक्ता दाखवून देईल दृष्टिक्षेपातील जमीन हेक्टरमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला याचा स्क्रीनवर तक्ता दाखवून देईल. तर तर रेडिकच्या पाचपट भाव देणे प्रस्तावित. समृद्धीच्या धर्तीवर शक्तीपीठासाठी सध्या रेडिकेनरच्या पाचपट भरपाई देण्याचा प्रस्ताव रस्ते विकास महामंडळाने तयार केला आहे. महामंडळ पातले पातळीवर अजून बाजारभावापेक्षा पाचपट, सहापट आणि पन्नास टक्के बोनस देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे प्र प्रशासनाकडून सांगण्यात आले. कोल्हापूर तिसऱ्या क्रमांकावर. कोल्हापूर जिल्ह्यात एक हजार दोनशे बहात्तर हेक्टर म्हणजे तीन हजार एकशे पंचावन्न एकर क्षेत्र या महामार्गासाठी संपादन केले जाणार आहे. या जिल्ह्यात अल्प व अल्प भूधारकाची संख्या जास्त आहे. त्यातही सगळी जमीन बागायत आहे. मुळातच जमीन कमी आणि त्यात आता असलेली जमीनही सरकार रस्त्यासाठी काढून घेत असल्याची भावना शेतकऱ्यांसाठी झालेली आहे. त्यामुळेच त्यांचा सर्वाधिक विरोध कोल्हापूर जिल्ह्यातून होत आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.